आजच्या विषयावर काही मत मांडायच्या अगोदर मला असं वाटतं की काही फोटो पाहून घेणं आपण गरजेचं आहे. आता आपण जे काही फोटो पाहिले त्या फोटोने एकंदरीत आपल्याला काय वाटतं, जो पोशाख आपण पाहिला त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं, ज्या पोशाखामुळे मिळणारा मान सन्मान मोठमोठ्या लग्नांमध्ये ह्याच कपड्यांवर ग्रँड एंट्री होताना आपण पाहिली आहे, पण हेच कपडे जेव्हा सर्वसामान्य माणूस घालतो तेव्हा मात्र साध्या मॉलमध्ये जाण्यासाठीही त्याला अडवलं जातं. ही भारतातली शोकांतिका आहे का असा प्रश्न निर्माण होतो. आपण अशाच एका गोष्टीवर आज बोलणार आहोत, ते म्हणजे बेंगलुरू इथली एक जी घटना पुढे आली ती घटना सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे आणि ती इतकी व्हायरल झाली आहे की त्याचं मूर्त स्वरूप कुठे ना कुठे आंदोलनामध्ये झालं, नंतर तेच स्वरूप आता न्यायालयाच्या कठाडीत गेलं आहे आणि न्यायालयाने त्यावर वेगळाच निर्णय सांगितला आहे. नेमकं प्रकरण काय, नेमकं झालं काय आणि पोशाख आणि त्या माणसाचं नेमकं म्हणणं काय होतं, पोशाखाचा काय अर्थ काढला गेला, एकंदरीत नेमकं तिथं झालं काय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. म्हणजे काही दिवसापूर्वी ह्याच राज्याचा जर आपण विचार केला तर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता मेट्रोचा. मेट्रोमध्ये एका वृद्ध माणसाला जाऊ दिलं गेलं नव्हतं. याचं कारण हे होतं की त्या माणसाचे कपडे जे होते ते सो कॉल्ड सोसायटीमध्ये चांगले दिसणारे नव्हते, मेट्रोमध्ये ते शोभणारे नव्हते, म्हणून मेट्रोत त्या माणसाला बसू दिलं नाही. आता हीच गोष्ट पुन्हा एकदा तशाच स्वरूपात पुढं आलेली दिसते, कारण एक मुलगा जो चांगल्या कंपनीत जॉब करतो आणि ह्या सगळ्या संघर्षातून तो दोन पैसे कमवायला लागला, याचा आनंद म्हणून तो आपल्या वडिलांना घेऊन मॉलमध्ये जायचं ठरवतो, जेणेकरून मॉलमध्ये गेल्यानंतर मॉल दाखवता येईल, एक सिनेमा दाखवता येईल, एक वेगळं जग या निमित्तानं का होईना आपल्या वडिलांना दाखवण्याची मनीषा इच्छा त्याच्या मनामध्ये उत्पन्न होते आणि तो आपल्या वडिलांना घेऊन सायंकाळच्या वेळी ट्रॅफिकमधून रस्ता काढत त्या मॉलपर्यंत जातो. मॉलवर सगळं काही ठरलेलं असतं, तिकीट बुक झालेले असतात, आता आत जाऊन फक्त आनंद घ्यायचा बापलेकांनी असं सगळं ठरलेलं असतं. अशामध्ये आतमध्ये सुरक्षा रक्षक जाऊच देत नाही, कारण सांगितलं जातं की कपडे बदलून या. आता खरं तर त्या त्या शहरातले राहणारेच नव्हते, त्यामुळे त्यांनी सांगितलं आम्ही इथून आलेलो नाही, आम्ही डायरेक्ट घरून आलेलो नाही, आम्ही दुसरीकडून आलोय आणि आता आम्हाला कपडे बदलणं सध्या तरी शक्य नाही, त्यामुळे आम्हाला आता जाऊ द्या. कितीही विनवणी केली, वाद घालून पाहिले, थोडंसं बोलून पाहिलं, सगळं करून पाहिलं तरीही काहीच परिणाम झाला नाही. शेवटी ते बुक झालेले तिकीट तसेच राहिले आणि यांना परत यावं लागलं. पण मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होते, अनेक चिंता त्यामध्ये होत्या. तिथे एक व्हिडिओ काढला गेला, तो व्हिडिओ त्या मुलाने सोशल मीडियावर टाकला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पडल्यानंतर अर्थातच जे स्थानिक पातळीवरचे शेतकरी संघटनेशी संबंधित जे काही लोकं आहेत त्यांनी याच्यावर विरोध दर्शवला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच मॉलसमोर सगळ्यांनी आंदोलन केलं. याच्यानंतर बरंच काही घडलं, आंदोलनं झाली, सगळं झालं. अर्थात तिथं एक बड्डे पार्टी चालू होती, त्याच्यामध्येही ते आंदोलक आतमध्ये गेले. आतमध्ये जाऊन त्यांनी आपली धोती अशी वरती घेऊन बांधली, या सगळ्यांवर आक्षेप घेण्यात आला. पण तरीही ते आंदोलक वेगळंच काहीतरी सांगू पाहत होते. त्यांचं म्हणणं फक्त इतकंच होतं की शेतकरी जो देशाचा कणा आहे त्याला कुठेही थांबवल्या जाता कामा नये, विशेष करून त्याच्या कपड्याचं कारण देऊन. आता हे सगळं होत असताना याचं जे एक स्वरूप आहे ते वाढत गेलं, प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं. त्याच्या अगोदर अर्थातच त्याची जाणीव ह्या प्रशासनाला झाली, म्हणजे मॉलच्या प्रशासनाला झाली. त्यांनी त्या इस्माला बोलून घेतलं, त्या आजोबांना बोलून घेतलं, त्यांना त्यांच्या अंगावर शाल टाकली, सगळा मॉल फिरवला. अर्थात हे सगळं केलं, पण जी गोष्ट घडली होती ती गोष्ट आणि तिच्या पाठीमागचं कारण निश्चितच बाजूला सारता येणारं नव्हतं आणि हीच भूमिका कुठे ना कुठे न्यायालयापर्यंत पोहोचली. न्यायालयाने या मॉलला 7 दिवस बंद राहण्याचे आदेश दिले. आता प्रश्न हा पडतो की न्यायालयाने त्यांना आदेश दिले, त्यांनी ते पाळलेही. याच्यानंतर कदाचित तो मॉल तसं करणार नाही, पण या देशातल्या शेतकऱ्यांसोबत अशी घटना पुन्हा कुठे होणार नाही याची शाश्वती मात्र कोणीच देऊ शकत नाही. आता खरोखर जर पाहायला गेलं तर कपड्यांमध्ये जर आपण व्यक्तिमत्व शोधत असू तर येणाऱ्या काळात आपण नेमके कोणत्या दिशेने जातोय हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कारण की हेच कपडे मॉडर्न लोकांनी, मॉडेल्सनी, सिनेमातल्या हिरो हिरोईन्सनी घातले तर ते आकर्षक बनतात. त्याच्यावर अनेक करोडो रुपये खर्च केले जातात, डिझायनरचं सगळं घर त्याच्यावर चालतं. पण तेच कपडे जेव्हा सर्वसामान्य माणूस घालतो तेव्हा मात्र त्याला अडवलं जातं. या सगळ्या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.